वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
महाळपटणे येथील गणेश निंबा गांगुर्डे बेपत्ता, रेस्क्यू मोहीम सुरू. गिरणा नदीत मासेमारीसाठी गेलेला तरुण बेपत्ता. महाळपटणे, तालुका देवळा येथील गणेश निंबा गांगुर्डे हे गिरणा नदीपात्रात मासेमारीसाठी गेले असता दिनांक 15 जुलै 2025 रोजी दुपारी 4 वाजेच्या सुमारास बेपत्ता झाले आहेत. गणेश रात्री घरी न परतल्याने चिंतेचं वातावरण निर्माण झाले आणि घरच्यांनी शोध घेण्यास सुरुवात केली. त्यानंतर गावकऱ्यांनीही नदी परिसरात शोध घेतला, मात्र तो कुठेही आढळून आला नाही. घटनेची माहिती मिळताच रेस्क्यू पथक घटनास्थळी दाखल झाले असून त्यांनी जवळपास एक तास शोध मोहीम राबवली, मात्र अद्याप यश मिळाले नाही. या घटनेमुळे गावात तर्कवितर्कांना उधाण आले असून काहींनी नदीत बुडाल्याचा संशय व्यक्त केला आहे. गावात खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती तालुका देवळा प्रशासनाकडे पोहोचवण्यात आली आहे. उद्या पुन्हा रेस्क्यू पथक शोध मोहीम राबवणार असल्याचे प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी पूजा साळुंकी, नाशिक.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.